अशी लालबुंद रंगाची भाजी बटरनी लथपथलेली, त्यावरती असा मस्त पाव भाजलेला, ती भाजी बघता क्षणी खावीशी वाटते. अगदी तशीच पावभाजी आज आपण घरी बनवतोय. त्यासाठी इथं मी 2 मीडियम साईजचे बटाटे सोलून चिरून घेतलेले आहे. त्याचबरोबर बीटसुद्धा असं चिरून घेतलेलं आहे. एक फ्लावर आहे, त्याचबरोबर गाजर आहे, 2 गाजर होती त्याची साल काढून चिरून घेतलेले आहेत. आता आपण या भाजीला फोडणी देऊया. बरेच जण काय करतात, भाज्या फक्त पाण्यामध्ये उकडून घेतात, त्यामुळे त्या भाजीला तेवढा जास्त फ्लेवर येत नाही. पण तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा. एक कुकरचं भांडं घेतलं, त्यामध्ये 2 चमचे तेल, थोडंसं बटर घालायचं आणि यामध्ये पावभाजीचा मसाला घालायचा. यामुळे भाज्यांना फ्लेवर येतो आणि चव पण खूप छान येते. आणि भाज्या जेव्हा आपण उकडतो त्यामध्ये सिमला मिरची घालू नका. सिमला मिरचीला एक उग्र वास असतो, उकडल्यामुळे तो जास्त येतो. यामध्ये 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे. कुकरचं झाकण लावून 3 सीट्या करून घ्यायच्या आहेत मीडियम गॅसवरती. गॅस फुल अजिबात करू नका, नाही तर बीट शिजणार नाही. कुकर पूर्णपणे थंड झाल्यानंतर त्यातलं पाणी आणि भाजी मी वेगवेगळी करून घेतलेली आहे. भाजी बनवण्यासाठी 3 मीडियम साईजचे कांदे, 2 सिमला मिर्च आणि वाटीभर मटर आहेत आणि 2 टोमॅटोची मी प्युरी करून घेतलेली आहे. भाजीला आता आपण फोडणी देऊया. एक कढई घेतली, त्यामध्ये बटर आणि तेल घालायचं. बटरमुळे रिचनेस येते भाजीला. आता यामध्ये जिरं घालायचं, कांदा घालायचा. कांदा हलका गुलाबी परतून घ्यायचा. कांदा परतल्यानंतर सिमला मिर्च घालायची आहे. सिमला मिर्च चांगली परतून घ्यायची, नाही तर नंतर तिचा वास येऊ शकतो. कांदा आणि सिमला मिर्च चांगल्या प्रकारे परतल्यानंतर यामध्ये मसाला घालायचा आहे. पावभाजीचा मसाला आहे, लाल तिखट आहे, 2 चमचे लाल तिखट, 1 चमचा पावभाजी मसाला घेतलेला आहे मी. याचबरोबर हळद घालायची आहे थोडीशी. मसाला हा तेलामध्ये घातल्यामुळे त्याला चांगला कलर येतो आणि फ्लेवर पण चांगला येतो. छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आणि यानंतर टोमॅटोची प्युरी घालायची यामध्ये. आता यामध्ये आपण उकडलेल्या भाज्या घालूया. भाज्या घातल्यानंतर चांगलं स्मॅश करून घ्यायचं आहे. जास्त पण स्मॅश करू नका, थोडीशी भाजी राहिली पाहिजेत, म्हणजे त्या भाजीला टेक्स्चर चांगलं येते. एकदम असं स्मूथ पेस्ट बनवली तर ती पावभाजी खाण्यात मजा येत नाही. चमचने एक वेळ चांगलं असं मिक्स करून घेतलं, त्यानंतर स्मॅशरने असं स्मॅश करून घ्यायचे चांगल्या प्रकारे. आणि यानंतर आता पाणी घालायचे, जे आपण भाजीमधलं पाणी काढलं होतं तेच घालायचं, कारण त्यामध्ये मसाल्याचा फ्लेवर आहे, रंग पण खूप छान आहे त्या पाण्याला, त्यामुळेच भाजीला रंग चांगला येतो आपल्या. आता छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. परत एक वेळेस स्मॅशरने असं स्मॅश करायचं, म्हणजे थोडीफार जास्त जाड अशी भाजी राहिली असेल तर ती स्मॅश होईल. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत.
याचबरोबर मी थोडासा पावभाजीचा मसाला आणखीन घालतीये. टोटल या भाजीला 3 चमचे मसाला वापरलेला आहे. 2 चमचे साखर घालतीये. साखरेमुळे एक तर गोडी येते भाजीला, थोडीशी गुळमुट लागते आणि रंग पण चांगला येतो. वरतून थोडंसं बटर घातलेलं आहे. भाजी चांगली शिजू द्यायची. आता आपण काय करणार आहोत, थोड्याशा बटरमध्ये मटर असे परतून घ्यायचे. बटरमध्ये मटर असे परतल्यामुळे ते चांगले फुलतात आणि खाताना दाताखाली येतात, त्यामुळे खूप छान लागतात ते. 1 ते 2 मिनिट चांगलं असं बटरमध्ये परतून घेतल्यानंतर भाजीत घालायचं आहे. वरतून अशी कोथिंबीर घालायची, भाजी चांगली शिजू द्यायची. आता आपण पाव भाजून घेऊया. बटरमध्ये छान असे पाव भाजून घेतीये. गरमागरम पाव तुम्ही भाजीसोबत सर्व करू शकता. मस्त अशी आपली पावभाजी तयार आहे, तुम्ही बघू शकता. नक्की करून बघा या पद्धतीने आणि तुम्ही कशा प्रकारे बनवता हे पण कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.